महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है। कण कण शिव शिव शंभु शंभु है, महाकुंभ है। महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है। धाम त्रिवेणी शंभु शंभु है, महाकुंभ है। महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है। महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है। कण कण शिव शिव शंभु शंभु है, महाकुंभ है। धाम त्रिवेणी शंभु शंभु है, महाकुंभ है। 12 वर्ष के बाद जो आया महापर्व है, वसुंधरा पर अमृत लाया महापर्व है। भक्त जनों ने झूम के गाया महापर्व है, संतों ने जय घोष लगाया। कण कण शिव शिव शंभु शंभु है, शंभु शंभु है, शंभु शंभु है। धाम त्रिवेणी शंभु शंभु है, शंभु शंभु है। महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है। संचालित जो स्वयं ही होता ये वो यंत्र है, देवगणों का इस धरती को देव मंत्र है। चिट्ठी है ना तार है, मेला ये अपार है, पुण्य का परिणाम है, मोक्ष का ये द्वार है। कण कण शिव शिव शंभु शंभु है, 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 शंभु शंभु है। महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है। संत अखाड़े साधु जोगी और तपस्वी, एक साथ सब लगा रहे संगम में डुबकी। बाबा जोगी बांट रहे जन मन को शुद्धि, एक जगह आ बैठी है भक्ति और शक्ति। कण कण शिव शिव शंभु।
कुलकर्णी.
बहुत अच्छी बात है, मैं स्वागत करती हूँ उनका कि उन्होंने बहुत अच्छा डिसीजन लिया है और एक ऐसे अल्पसंख्यक जो जिंदगी भर हम रहे हैं, ऐसे किन्नर अखाड़े को उन्होंने चुना है और बहुत खुशी की बात है हमारे धर्म के लिए, सनातन के लिए और हमारे सभी भक्तों के लिए, क्योंकि हर कोई अलग नहीं है। अलग तो हमने किया है, मनुष्य ने एक दूसरे को किया है। सबकी आत्माएं इतने स्वच्छ है, सुंदर है कि हर कोई किसी के साथ जुड़ सकता है, कोई किसी को दबाव नहीं होता है। लेकिन कहीं ना कहीं एक अर्धनारी नटेश्वर उपदेवता में आते हैं और आज देखो यक्ष, किन्नर और गंधर्व सब एक साथ होंगे और कितना अच्छा रहेगा सनातन के लिए और सनातन और आगे बढ़ेगा।
माँ जी, बातचीत हुई थी पहले उनसे, क्योंकि वो काफी समय से जो है तपस्या भी कर रही थी, तो आप लोगों से वो बातचीत हुई, कैसे प्रेरित हुई?
वो बहुत एक्चुअली ऑलरेडी वो पूरी भक्ति में लीन है और वो बहुत अच्छा बोलती है, बहुत अच्छा ज्ञान उनको है। और अच्छी बात है, अगर हम अपने ज्ञान को अपने धर्म के साथ, प्रचार के साथ अगर हम प्रवाहित करते हैं तो सबसे सुंदर और क्या हो सकता है।
अच्छा माँ जी, संक्षिप्त में आप दर्शकों को बता दीजिए कि प्रक्रिया क्या होती है किन्नर अखाड़े में जब महामंडलेश्वर की पद।
जैसे हमारी परंपरा है सारी अखाड़ों की, वैसी हमारी होती है। हम कोई समाज से अलग नहीं, ना किसी अखाड़े से अलग है। हमारा जो 14वां अखाड़ा है वो जो परंपरा <clears throat> आज तक शंकराचार्य जी से चली आ रही, वही परंपरा हम भी आत्मसात करते हैं। और वही पट्टाभिषेक, वही दूध जल से सबको नहला के उनको पट्टाभिषेक करके तिलक लगा के हम उनको शॉल पहनाते हैं। और सबसे अच्छा वो तिलक होता है जो त्रिपिंडी होता है, जहाँ शिव, ब्रह्मा और विष्णु का वास होता है, उसे ही हम माथे पे धारण करते हैं। और कंठी माला जो रुद्राक्ष के साथ हम उनको पहनाते हैं, तो बहुत अच्छा लगता है कि नया एक देवता रूपी में हम प्रकट होते हैं। और जो पुराना हमारा जो भी कर्म होगा हम उसे छोड़ देते हैं और हम के शुभ के लिए है, सबके घर में आशीष है। हम सबको आशीर्वाद देते हैं कि परिवार, जन कल्याण, पूरा विश्व शांति में रहे, अपने परिवारों के साथ खुश रहे, बाल बच्चे अच्छे रहे, बस धन की बढ़ोतरी हो। इसी के लिए किन्नर का जन्म हुआ है। और किन्नर हमेशा आशीर्वाद देते हैं, कभी किन्नर बद्दुआ नहीं देते हैं। आज देख रहे हैं, आज इतना बड़ा सैलाब यहाँ पर है, इतने भक्त श्रद्धालु यहाँ पर है, ये सभी एक आस्था के साथ जुड़े हैं, उसी आस्था से आते हैं, 1 रुपए का सिक्का ले जाते हैं, इतनी भीड़ करते हैं 1 रुपए के सिक्के के लिए। कहीं ना कहीं उनको लगता है कि हमारा जो यहाँ आने का फल है वो प्राप्त हो गया, और उस सिक्के को ले जाके अपने घर में रखते हैं। उनको महसूस होता है कि मेरे घर में सब खुशियां हैं, मेरा भंडारा हमेशा भरा रहेगा, ये उनको ज्ञात हो जाता है। इसीलिए वो लोग आस्था के साथ जहाँ हम खड़े हैं माँ गंगा की गोद में, वो जो मोक्षदायिनी है, वहाँ हम सभी जितने यहाँ भक्त खड़े हैं, मैं खड़ी हूँ, कहीं ना कहीं हमें मोक्ष प्राप्त है। और आज हम इसी महापर्व 2025 दिव्य और भव्य कुंभ की कल्पना करने के साथ साथ ये जो अभी कुछ टाइम का बचा हुआ और एक बड़ा कुंभ है और जो हमारा मौनी अमावस्या का स्नान है, उसके लिए मैं सबको बधाई देती हूँ। सब लोग आए, शांतिपूर्वक आस्था की डुबकी लगाए। साथ में हमारी महामंडलेश्वर ममता नंदगिरी जी भी रहेगी। और बहुत अच्छा लग रहा है कि कहीं ना कहीं लोग कहीं ना कहीं से आ रहे हैं, हमसे जुड़ रहे हैं। हमें आता है, अपनों को सनातनी बनाता है, संन्यास लेता है, क्योंकि महामंडलेश्वर बनना इतना आसान नहीं है। पुराने जीवन को छोड़ना पड़ता है, पिंडदान होता है, उसके बाद हम नया जीवन तय करते हैं और नया हमारा प्रचार शुरू करते हैं। जो सनातन के नागा, सन्यासी और जितने अखाड़े हैं, सबकी प्रक्रिया।
वाम त्रिवेणी शंभु शंभु है महाकुंभ है। महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है।
कण कण शिव शिव शंभु शंभु है महाकुंभ है। राम त्रिवेणी शंभु शंभु है महाकुंभ है। 12 वर्ष के बाद जो आया महापर्व है, वसुंधरा पर अमृत लाया महापर्व है। भक्त जनों ने झूम के गाया महापर्व है, संतों ने जय घोष।
माताजी नमस्कार. नमो नारायण.
ओम नमो नारायण.
कण शिव शिव शंभु शंभु है शंभु शंभु है राम त्रिवेणी शंभु शंभु है शंभु शंभु है।
जय जुना किन्नर आखाडा. मी महामंडलेश्वर संजना भारती. तुमचं सगळ्यांचं कुंभमेळ्यामध्ये स्वागत आहे. जे कोणी आहेत प्रेक्षक, जे कोणी जे येऊ शकत नाहीयेत इथपर्यंत, ते तुमच्या माध्यमातून बघतायत, तर त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच आशीर्वाद आहे.
संचालित जो स्वयं ही होता ये वो यंत्र है। देवगणों का इस धरती को देव मंत्र है।
काय सांगाल, किन्नर आखाड्याची स्थापना कधी झाली?
चिट्ठी है ना तार है, मेला ये अपार है, पुण्य का परिणाम है, मोक्ष का ये द्वार है।
आता मोठ्या प्रमाणात इथं आता गर्दी दिसतीये, भक्तगण येतात तुमच्या दर्शनासाठी. काय सांगाल, हे सगळं बघितल्यानंतर काय वाटतं तुमच्या मनाला?
कण शिव शिव शंभु शंभु है शंभु शंभु
आता हा आमचा चौथा कुंभ आहे.
शंभु है।
किन्नर आखाडा स्थापित करण्यामागे बराच काही होतं, बरंच काही करावं लागलं, बराच खूप मेहनत झाली, खूप त्रास झाला. आमचे आचार्य आहेत लक्ष्मीनारायणजी त्रिपाठी, त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यांच्या मागे आम्ही उभं राहिलो आणि हा किन्नर आखाडा स्थापित झाला.
संत अखाड़े साधु जोगी और तपस्वी, एक साथ सब लगा रहे संगम में चुटकी। बाबा जोगी बांट रहे।
देव, दक्ष, देव, यक्ष, गंधर्व आणि किन्नर. तर किन्नर हे आधीपासूनच उपदेवतांच्या श्रेणीमध्ये मोडतात. त्यांना कोणाची संमतीची गरज नाही. त्यांचं आत्ताच नाही पण पुराणात सुद्धा तुम्हाला उल्लेख मिळेल. तर आखाडा स्थापन करण्यामागे हे सगळे कारण होतेच. आणि आम्ही लोक जसं आपण बघतो आता इथे किन्नर आखाडा आहे, आमचे वागणारे लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये आपल्या भागामध्ये जोगती परंपरा आहे. मी स्वतः एक जोगती परंपरातनं आलेली आहे. तर महाराष्ट्रात जोगती परंपरा आहे, तर आम्ही तिकडेही तेच काम करतो, लोकांना आशीर्वाद देण्याचेच काम करतो. लोकांची जी काही धार्मिक जे काही परंपरा आहे, पद्धती आहे, त्या जोपासतो आणि त्या पद्धतीमुळे आम्ही किन्नर आखाड्यामध्ये सगळे एकत्रित आहोत. सगळ्याकडचे आता हे जसं तुम्ही इथे पाहाल की हे कामाख्या माताचं हवन आहे. आता कामाख्या माताचे इथले आमच्या गायत्री माता आहेत, तर त्या इकडच्या किन्नर आखाड्याच्या कामाख्याच्या त्या महामंडलेश्वर. तर ज्या जिकडच्या भागात, ज्या राज्यांमध्ये जी
किन्नरांना जी धर्माशी संबंधित कामं आहेत ती सगळी कामं किंवा ती सगळी पद्धती, परंपरा तुम्ही आमच्या आखाड्यात बघू शकता. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सांगितलं ना की आमच्या आचार्य ज्या आहेत लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी इतक्या मोठ्या स्तरावर, इतक्या मोठ्या प्रमाणावर सगळ्यांशी लढा देत, अगदी म्हणजे शस्त्र शास्त्र सगळ्या गोष्टी, अगदी सगळ्या गोष्टी वापरून आणि आम्ही आमचा लढा त्यांनी अगदी आपण म्हणतात ना, त्यांना तर मी ढालगज लक्ष्मी म्हणेल. ढालगज लक्ष्मी ही एक तुम्हाला माहिती असेल, इतिहास माहिती असेल तर ढालगज लक्ष्मी आपण तिला म्हणू शकतो. ढालगज भवानी म्हणतात, तशी ही ढालगज लक्ष्मी आहे आमची. ही पुढे होती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
सरकार हे झालं.
सरकार हे सगळ्या गोष्टी मान्य केल्या आणि आमचं स्थान किंवा आम्ही ज्या एक मेन स्ट्रीम मध्ये, एक मूळ धारामध्ये यायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी ह्या त्यांना त्यांच्यामुळे सगळं होतं. आणखीन बऱ्याचशा आहेत आमच्या ज्या कार्यकर्ता आहेत, ज्यात कुणी आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या पातळीवर हे सगळं कार्य करतात. तर लक्ष्मीनारायण त्रिपाठी जे आमचे आचार्य आहेत, तर त्यांनी धर्माच्या बाबतीत याच्यात खूप मोठं काम केलं. धर्माच्याच नाही, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण धर्माच्या बाबतीत त्याने खूप मोठं काम केलं आहे. आम्ही प्रत्येक गावचे, राज्याच्या जे धर्माशी जुडलेलो आहोत, जसं मी आधी सांगितलं तसे सगळे आम्ही त्यांच्याशी कनेक्ट झालो आणि हा एक कल्पवृक्ष झाला आणि पुढे पण हा कल्पवृक्ष अखंड. मी जसं आधी सांगितलं की मी महामंडलेश्वर आहे, संजना भारती. आता आमच्यामध्ये मी भारती झालेली आहे. आमच्यामध्ये गिरी असतं, भारती असतं. जसं आम्ही जुना आखाड्याशी संबंधित आहे. गिरी, पुरी, भारती आम्ही एकाच वृक्षाच्या पारंब्या आहोत. तर माझा आज परिवर्तन, मी आज पहिली भारती झाली किन्नर आखाड्यातनं. हा, तर आजच माझं हा, केशार्पण वगैरे झालं आणि आज मी पहिली भारती झाली किन्नर आखाड्याची, मी संजना भारती झाली.
आजच इथं झालं?
तर खूप छान म्हणजे हो, धन्यवाद खूपच.
मला आमच्या चॅनल कडून शुभेच्छा.
आणि मी नाशिकला राहते. नाशिकला तुळजाभवानी मंदिर आहे, तिथे माझं वास्तव्य असतं. आता तसं साधू लोकांचं किंवा संतांचं एका जागेवर वास्तव्य तर मुख्य नसतंच. ते काय म्हणतात ना, रमता जोगी बहता पाणी, तसं असतं आमचं. इकडनं तिकडे प्रस्थान होत राहतं धर्माच्या कामासाठी, पण मूळ म्हटलं तर नाशिकच.
सर्वप्रथम जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. मी आकांक्षा नंदगिरी महाराष्ट्रामधूनच बोलतीये, ठाण्यातून बोलतीये. हा जो महाकुंभ आहे हा पूर्ण महाकुंभ आहे. आपण बघतो महाकुंभ हा 12 वर्षांनी येतो, अर्धकुंभ हा 6 वर्षांनी येतो. त्याचप्रमाणे हा जो महाकुंभ आहे हा 12 वर्षांचा 12वा महाकुंभ, म्हणजेच हा 144 वर्षानंतर येतो. तर हा पूर्ण महाकुंभ आहे आणि हा असा मंगलमयी महाकुंभ हा प्रत्येकालाच भेटतो असं नाहीये. हा महाकुंभ आपण सगळेजण भाग्यवंत आहोत की आपल्याला हा महाकुंभाचा आशीर्वाद आज भेटतोय.
तर मी आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की तुम्ही सगळेजण या महाकुंभामध्ये गंगेचं स्नान घ्या, पवित्रमय व्हा. आणि आपल्या इथे खूप असे आखाडे आहेत जे जुना आखाड्यासोबत जोडलेले आहेत. आपला किन्नर आखाडा जो आहे, आचार्य डॉक्टर स्वामी लक्ष्मी त्रिपाठीजी आमचे आचार्य जी आहेत, त्यांनी जो हा आखाडा ओपन चालू केलेला आहे, हा सुद्धा आखाडा इथे आहे. इथे भरपूर असे पूर्ण भारतातून, भारताच्या बाहेरून असे किन्नर दैवत इथे आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सगळ्यांचे आशीर्वाद घ्या, हेच तुम्हाला मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
काय सांगाल तुमच्याबद्दल की तुम्ही कुठून आला आणि कशा पद्धतीने किन्नर आखाड्यात सामील झाला, काय वाटतंय?
मी महाराष्ट्र ठाण्यामधून आलेली आहे, घणसोलीमधून. माझं शिक्षण झाले आहे BMS in HR आणि गेल्या 6 वर्षापासून मी किन्नर आखाड्याला जोडलेली आहे. तर खूप चांगला अनुभव आहे इथे, खूप खूप प्रतिसाद भेटतो लोकांकडून. तुम्ही बघताय करोडोची लोक इकडे येत आहेत आणि सगळेजण भाविक भक्त सगळेजण किन्नर देवतांचा आशीर्वाद घेत आहेत. तर खूप छान वाटतं. तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल, जेव्हा राम वनवासाला गेले होते, त्यानंतर राम वनवासाला जाताना त्यांनी सांगितलं होतं प्रजेला की तुम्ही सगळेजण परतीला जा, मी यायची वाट बघू नका. पण तेव्हा राम असे स्त्री आणि पुरुषांना बोलले होते. तर त्यावेळेस आपला किन्नर समाज पण तिथे होता. तर किन्नरांना ते हे नाही वाटलं, मग ते किन्नर तिकडे थांबले होते. तर मग जेव्हा राम परतले तेव्हा रामाने बघितलं की नाही, किन्नर सगळेजण थांबलेले आहेत माझी वाट बघत. तेव्हा रामाने सर्व किन्नरांना वरदान दिलं होतं की तुम्ही मंगलमयी असाल, तुमच्या बोलीतून जो लोकांना आशीर्वाद जाईल तो मंगलमुखी ठरेल. त्यामुळे त्याच श्रद्धेपोटी ही जी आपली पावनभूमी आहे गंगेची, तर इथे सगळे भाविक भक्त येतात आणि ते सुद्धा किन्नर देवतांचा, किन्नरांना उपदेवता मानलं जातं. त्याच्यामुळे सगळेजण येतात किन्नर देवतांचा आशीर्वाद. कोणी आपल्या शिक्षणासाठी येत आहे, कोणी आपल्या भवितव्यासाठी येत आहे, कोणी आपल्या व्यवसायासाठी येत आहे. असे सगळे भाविक भक्त इकडे येत आहेत आणि सगळेजण आशीर्वाद घेत आहेत.
धन्यवाद.